Shree Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, स्वामी कृपा यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज पुन्हा आम्ही एक नवीन माहिती घेऊन आलो आहोत. प्रिय मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे, आजचा जो प्रसंग आहे तो खूपच ज्ञानवर्धक आहे. प्रिय दर्शकांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे की सर्वात जास्त बुद्धिमान मुलगा कोणत्या महिन्यात जन्माला येतो. प्रिय मित्रांनो, जर तुम्हाला ही गोष्ट समजली तर तुमच्या मुलांचं आयुष्य यशस्वी होऊ शकतं. आणि मित्रांनो, ही गोष्ट प्रत्येक व्यक्तीने समजून घेणे महत्त्वाचे आहे की कोणत्या महिन्यात बुद्धिमान मुलगा जन्माला येतात. प्रिय मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याअगोदर माझी तुम्हा सर्वांना नम्र विनंती आहे, तुम्ही स्वामी कृपा यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. त्याचबरोबर मित्रांनो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. चला तर अधिक वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. श्री स्वामी समर्थ. स्वामी आपल्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना. प्रिय मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का की सर्वात जास्त बुद्धिमान मुलगा कोणत्या महिन्यामध्ये जन्माला येतो? जर आपण ज्योतिषशास्त्राचा विचार केला तर जन्माची वेळ व्यक्तीबद्दल खूप काही सांगत असते. जन्मकुंडली ही जन्मतारीख आणि त्या वेळेनुसारच बनवली जाते. ज्योतिषशास्त्रामध्ये या कुंडलीचाच पाहून त्या व्यक्तीचं भविष्य, त्या व्यक्तीचा स्वभाव याबद्दल सांगितले जाते. त्यामुळे ज्योतिषशास्त्रानुसार हे सर्व सांगणं खूप सोपं आहे.
कोणत्या महिन्यामध्ये जन्माला आलेला मुलगा सर्वात जास्त बुद्धिमान असतो? मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट तर माहीतच असेल की आपल्या कर्मानुसार आपल्याला फळ प्राप्त होत असतात. जर कुठला व्यक्ती चांगले कर्म करत असेल तर त्याला चांगले फळ प्राप्त होतात, तर दुसरीकडे कुठला व्यक्ती वाईट कर्म करत असते तर त्याला वाईट फळांची प्राप्ती होते. प्रिय दर्शकांनो, त्याचबरोबर आपले चांगले आणि वाईट कर्म आपल्या मागच्या जन्मातून सुद्धा येत असतात. तुम्ही असं पाहिलं असेल, एखादा मुलगा खूपच श्रीमंत घरामध्ये जन्म घेतो आणि त्या मुलाचं आयुष्य खूप सुखसुविधांमध्ये भरलेलं असतं. तर काही मुलं अशा परिस्थितीत जन्म घेतात ज्यांचं घर खूप जास्त गरीब असतं, त्यांच्याकडे एक वेळचं खायला अन्नसुद्धा नसतं, शरीरावर घालायला कपडे नसतात, सकाळी जेवण मिळालं तर संध्याकाळी मिळेल की नाही याची शाश्वती नसते, संध्याकाळी मिळालं तर सकाळची आशा नसते, त्याच जीवन खूपच दुःखी असते. मित्रांनो, आता या छोट्याशा मुलाने कोणतेच कर्म केले नाहीत, मग हे कसं संभव आहे की एका छोट्याशा बाळाला सर्व काही चांगले मिळत आहे आणि एका गरीब घरात जन्म घेणाऱ्या बाळाला दुःखामध्ये जीवन व्यतीत करावं लागत आहे. त्यांचे जीवन खूपच दुःखमय आहे. प्रिय दर्शकांनो, हे सर्व आपल्या पूर्वजन्मांच्या कर्मावर आधारित आहे. ज्या मुलाने श्रीमंत घरामध्ये जन्म घेतला आहे त्या मुलाने त्याच्या पूर्वजन्माचे काही ना काही चांगले कर्म नक्कीच केले आहे. तर दुसरीकडे ज्या मुलांचे गरिबामध्ये जन्म घेतला आहे त्याने त्याच्या पूर्वजन्मात नक्कीच कुठला तरी वाईट कर्म केला असेल. प्रिय दर्शकांनो, अशा प्रकारे कर्मानुसार व्यक्तीला शरीर आणि बुद्धीची प्राप्ती होत असते. काही लोक त्यांच्या शरीराने खूपच स्वस्थ असतात. या लोकांनी काहीही खाऊ द्या, त्यांना सर्व काही पचू शकतं, हे कधीही आजारी पडत नाही. तर दुसरीकडे काही लोक असे सुद्धा असतात ज्यांच्या शरीर कधीच स्वस्थ नसतो. ह्या लोकांना वरण भातापेक्षा दुसरे काही पचू शकत नाही आणि यांना वेळोवेळी औषधेसुद्धा घ्यावी लागतात आणि प्रत्येक वेळी ही लोकं आजारी पडलेली असतात.
प्रिय दर्शकांनो, हे सर्व कर्मावर आधारित आहे. ज्या लोकांनी खूप जास्त पुण्य केलेले असतात अशा लोकांना एक स्वस्थ शरीर प्राप्त होतो आणि त्याचप्रकारे ज्या लोकांनी पाप केलेले असतात त्या लोकांना दुःखी रोगी शरीर प्राप्त होतो. अशी लोकं नेहमी कुठल्या ना कुठल्या आजाराने ग्रस्त झालेले असतात आणि याच आजारांच्या मार्फत ते त्यांच्या वाईट कृत्यांचे फळ भोगत असतात. प्रिय दर्शकांनो, त्याचप्रकारे ज्या व्यक्तींनी पुण्य केलेले असतात त्यांना चांगली बुद्धी प्राप्त होते, ज्या बुद्धीचा वापर करून ते त्यांचे आयुष्य खूप आणखी सुखी बनवू शकतात. आणि त्याचप्रकारे ज्या लोकांनी
बायो मका कोणाचा?
लोकांनी कर्म केलेले असतात अशा लोकांना मंदबुद्धी प्राप्त होते, ज्यामुळे हे लोक त्यांच्या आयुष्यात सुखाची प्राप्ती करू शकत नाही.
कोणाचा आहे?
वेगवेगळ्या संकटाचा अशा लोकांना नेहमीच सामना करावा लागत असतो. आता मी तुम्हाला सांगते की कोणत्या महिन्यात जन्माला आलेलं बाळ सर्वात जास्त बुद्धिमान असतो. मित्रांनो, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये जन्माला आलेलं बाळ खूप जास्त बुद्धिवान असतं. जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये जन्माला आलेल्या मुलांना स्वतःवर खूप जास्त स्वतःवर खूप जास्त विश्वास असतो. त्यांचा आत्मविश्वास प्रबळ असतो आणि लहानपणापासूनच ही मुलं खूप त्यांच्या आयुष्याचे स्वतः मालक असतात आणि त्यांच्या आयुष्यात हे मुलं नवनवीन ध्येय गाठत असतात. अशा मुलांचे आईवडील खूप जास्त भाग्यवान असतात, कारण अशी मुलं त्यांच्या आईवडिलांचे नाव उज्ज्वल करत असतात. प्रिय दर्शकांनो, मार्च आणि एप्रिलमध्ये जन्माला आलेली मुलं खूपच रागीट स्वभावाची असतात. ही मुलं क्षणोक्षणी राग करत असतात. सारखं या मुलांना राग येत असतो. ही मुलं मी स्वतः श्रेष्ठ कसा आहे हे सिद्ध करण्याच्या मागे असतात. स्वतःचं भाग्य सुधारण्यासाठी ही मुलं दुसऱ्या कोणाचेही नुकसान होत असेल तर त्याचा मुलीवर विचार करत नाही.
त्याचबरोबर या महिन्याला जन्मात आलेली मुलं खूप जास्त शक्तिवान असतात. ही मुलं त्यांचे करिअर बनवण्यासाठी अन्यायाचा मार्ग निवडतात आणि या गोष्टींचा त्यांना पश्चाताप अजिबात होत नसतो. मे आणि जूनमध्ये जन्माला आलेली मुलं खूप जास्त भाग्यवान असतात. प्रिय दर्शकांनो, मे आणि जूनमध्ये जन्माला आलेल्या मुलांचा मन खूप जास्त निर्मळ असतो. सोबतच ही मुलं नेहमीच दुसऱ्यांना मदत करणं त्यांचे प्राथमिक कार्य समजतात, परंतु भाग्य त्यांची साथ देत नाही. या लोकांना या लोकांना नेहमीच लोकांच्या फसवणुकीचा सामना करावा लागतो. त्याचबरोबर व्यापारामध्ये या मुलांना खूप नुकसान सहन करावे लागते. ही मुलं स्वतःचं भविष्य स्वतः निश्चित करतात. मग त्यासाठी यांना धर्माच्या मार्गावर चालावं लागलं किंवा अधर्माच्या मार्गावर चालावं लागलं तरीसुद्धा चालतं. जुलै आणि ऑगस्ट महिन्यात जन्माला आलेली मुलं खूपच दयाळू स्वभावाची असतात. ही मुलं खूपच जास्त भाग्यवान आणि सरळ स्वभावाचे असतात. ही मुलं नेहमीच इतरांना मदत करत असतात. त्याचबरोबर आई वडिलांची सेवा करताना कधीच मागे हटत नाही. या महिन्यामध्ये जन्माला आलेली मुलं दुसऱ्यांच्या नजरेत नेहमीच महान बनण्याचा प्रयत्न करत असतात आणि या मुलांना या गोष्टीमध्ये यशसुद्धा प्राप्त होते. ही मुलं खूपच भाग्यवान असतात. ही मुलं देवावर भरोसा ठेवतात, विश्वास असतो. कटकारस्थान किंवा कोणत्याही अनुचित मार्ग स्वीकारत नाही. नेहमीच धर्माच्या मार्गावर चालत असतात. ही मुलं त्यांच्या मेहनतीचे इमानदारीने त्यांच्या परिवाराला सक्षम बनवण्यास यशस्वी बनतात. या लोकांच्या आयुष्यात खूप साऱ्या अडचणी येत असतात, परंतु हेच लोक या सर्व अडचणींवर मात करतात. त्याचबरोबर देवाची कृपा या लोकांवर सदैव असते. हे लोक खूप जास्त खूप जास्त मुलांचं स्वतःचे विचार खूप चांगल्या प्रकारे विकसित झालेला असतात. ह्या मुलांना दुसऱ्याच्या भावना दुसऱ्याच्या भावना चांगल्या प्रकारे समजतात. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात जन्माला आलेली मुलं देशभक्तीच्या कार्यामध्ये संयम व्यतीत करणं पसंत करतात. नेहमी इतरांना मदत करत असतात. यांच्या जीवनात सुद्धा अडचणी येतच असतात, परंतु त्यांच्या स्वभावामुळे ही लोक या अडचणींवर अगदी सहजरित्या मात करतात. ही मुलं पूर्ण मन लावून त्यांच्या आईवडिलांची सेवा करतात आणि आईवडिलांच्या आशीर्वादावर यांचा नेहमी विश्वास असतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे पूर्वकर्मानुसार प्रत्येक मनुष्याला त्यांच्या फळांची प्राप्ती होत असते. पूर्वकर्मानुसारच माणसाचं येणारं भविष्य ठरलेलं असतं. त्यामुळेच आयुष्यामध्ये नेहमी चांगले कर्म करत राहावे. दान दुबळ्यांना नेहमी मदत करत राहावी. देव सर्व काही पाहत असतो. या जन्मात नाही तर मग पुढच्या जन्मात या कर्माचे फळ चांगले आपल्याला मिळत असतात. मग ते चांगलं असो किंवा वाईट. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. सर्वांचे मनपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.